याच्या PhD फेलोशिपच्या परीक्षेला आज जी परीक्षा PhD फेलोशिपची होती त्याला परत ह्या तिन्ही संस्थांनी आपलाच रेकॉर्ड, उच्चांक रेकॉर्ड तोडलेला आहे आणि परत पेपर लीक झालेला आहे, अशी परिस्थिती आहे. आज सकाळपासून सबंध महाराष्ट्रामध्ये सर्व सेंटरवरती समान एकच C आणि D असले संचचा पेपर हा लीक झालेला आहे, ज्याची माहिती वंचित बहुजन युवा आघाडीने सकाळपासून दिलेली होती आणि यापूर्वीही अशी साशंका व्यक्त केली होती की हा पेपर लीक होऊ शकतो आणि बार्टी, सारथी आणि महाज्योती ही कुठलीही परीक्षा घेण्यासाठी सक्षमच नाहीत, म्हणून वारंवार त्यांच्याद्वारे घेतली जाणारी परीक्षा किंवा कुठलीही प्रोसेस ही त्यामध्ये काही ना काही अडथळा निर्माण येतो. मुळात तो जाणून बुजून आणलेला अडथळा असतो. त्याचं कारण असं आहे की बार्टी, सारथी आणि इस्पेशली बार्टीचं जो निधी आहे तो निधी काही मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांना, त्यांचं नाव घेऊन सांगतो, सुमंत भांगे नावाच्या अधिकाऱ्याला आणि बार्टीतल्या काही प्रमुख अधिकाऱ्यांना तो निधी मुलांना बाबासाहेबांच्या नावाने जी संस्था उभी झालेली आहे त्या संस्थेला रिसर्चला न देता अजित पवारांच्या वेगळ्या पद्धतीने धरण भरण्याचा जो छंद आहे, जो सर्वश्रुत आहे, तो धरण भरण्यासाठी त्या निधीचा वापर कसा करता येईल यासाठी काही अधिकारी काम करत आहेत. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन युवा आघाडी या विषयामध्ये सकाळपासून आहे. वंचित बहुजन युवा आघाडीकडे त्या संदर्भातले पुरावे आहेत आणि तेच पुरावे आम्ही आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तेच पुरावे सर्व परीक्षा सेंटरचे जे पोलीस स्टेशन असतील संबंधित त्यांना दिले जातील व ह्या लोकांवरती प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट व IPCचे संबंधित ॲक्ट अंतर्गत वंचित बहुजन युवा आघाडी गुन्हे दाखल करून घेईल. येणाऱ्या काळामध्ये या लोकांवरती गुन्हे दाखल झालेच पाहिजे. हा clear prevention of corruption ॲक्टचा भाग आहे आणि वारंवार केला जाणारा भाग आहे आणि हा जो आहे तो ऑर्गनाइज क्राईमचा एक प्रकार असल्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. हा जो निधी आहे, हा जो PhDचा लढा आहे, हा सामान्य विद्यार्थ्यांचा आहे आणि सामान्य विद्यार्थ्यांना सरसकट PhD fellowship ही मिळणारच आणि मिळूनच दिली जाईल. त्यासाठी कुठल्याही धरण भरण्याच्या कुणाच्या छंदाचं पूर्तता करण्यासाठी हा निधी आणि ह्या संस्था नाहीत, हेच यामार्फत सांगतो. व येणाऱ्या काळात आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये या लोकांवरती FIR दाखल करून गुन्हा नोंद करून घेण्यात आलेला आहे.